नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, आज तुम्ही शिकणार आहात, आपण शिकायचं आहे की थोड्याच कपड्यामध्ये फुल बाजू आणि परफेक्ट ब्लाऊज. तर हा ब्लाऊज तुम्ही पहिला पाहिला असेल सेम, तर हा तो नाही, हा दुसरा आहे. साऊथचे आहेत, पपवाला आहे बघा, सेम टू सेम तोच पॅटर्न परत त्या मैत्रिणीनं जी पहिले शिवून घेऊन गेली त्याच मैत्रिणीनं आणलेला आहे, तिचा शिवलेला आहे हा मी. आणि म्हणून सेम तिच्यासारखा गळा ती शिवून घेऊन गेली, तर तो तसा मी शिवला. तर आता हा ब्लाऊज बघितला, हा पुन्हा मी शिवलेला. परत तीच मॅडम आता पोस्टिंग चालू चालली आहे. <coughs> तर घरून साडी घेऊन आली, म्हणली मॅडम तुझ्यासारखा ब्लाऊज कुणी शिवणार नाही, तर मी तुझ्यापासून शिवून घेऊन जाणार आहे, तर मला शिवून दे. तर मी म्हटलं ठीक आहे. तर ही साऊथची बघा, परत कोम्बो ड्रेस खूप चालू आहे त्यांचे, तुम्हाला बघायला भेटते लवकरच सांगते. आणि ही आहे यू पीची का बिहारची, मग ती मॅडम आता चालू चालली आहे पोस्टिंग आउट. मग तिला माझ्यासारखं ब्लाऊज म्हणजे ह्याच्या आधी कुणी शिवलेलं नाही. हा जो मी हातात घेतला आहे तो पहिला तुम्ही पाहिलेलाच आहे, ह्यो मी शिवलेलाच आहे. तर ह्यो इतका परफेक्ट आहे, ह्याला नॉट्सची गरज नाही लागली ना काही. तर तुम्ही पाहू शकता, तिला लय आवडली माझी फिटिंग. ह्यालाच नाही, प्रत्येक कस्टमरला असंच आहे. तर मी अंगाचा माप घेऊन हा पण ब्लाऊज शिवलेला. तर ती म्हणली मॅडम मी इथून जायच्या आधी तुझ्याचकडून सगळ्या साड्या शिवून घेऊन जाणार. तर माझ्यापाशी टाईम नव्हता, सगळ्यांचा होता, मग घेतलं आणि एक शिवले. तर चला शिवताना आता मी सांगते.
चौतीस हिशोबाने का नाही, चौतीस छातीच्या मापाने माप टाकलेत मी, तुम्हाला सांगते. हे टक्स आहेत आणि हे बघा चौतीसचा चौथा भाग, आठ सोळा बत्तीस, पाव सव्वा आठ, सव्वा आठमध्ये दोन इंच प्लस वाढवायचे, तर सव्वा दहा आहे. तर कंबर आहे सत्तावीस, सत्तावीसचं बघा तुम्हाला सांगते, तर बघा सत्तावीस आहे, सव्वा सत्तावीस बघा म्हणजे थोडंसं जास्त आहे. तर सव्वा सात अठ्ठावीस आहे छा कमर समजा, अठ्ठावीसपेक्षा थोडी जास्त आहे. तर बघा अठ्ठावीसचा चौथा भाग सात, सातमध्ये एक टक्स, पाठीमागचा टक्स आणि पुढं पण टक्स असतो, एक इंच हे बघा, आणि हे दोन इंच आपण मार्किंगला ठेवतो, तर हे आहे दोन इंच, ठीक आहे. तर आपल्याला सव्वा दहाची घडी बसली, तर बघू शकता. आणि इथून दीड इंच घेतलाय आणि ह्यो पुढचा पाट पाट आहे. आणि मी मग पाठीमागचा आता मी करते बघा. आणि हा आहे पावणे सात गळा, ठीक आहे, आणि गोल आकार दिलेला आहे.
तर आता मी कटिंग करून घेत आहे फटाफट, कारण हा पुढचा पार्ट आहे. ठीक आहे, पुढचा पार्ट मी ठेवून मागच्या पार्टला असे कटिंग करून घेणार आहे. लेंथ आहे थोडी जास्त, आपण पुढचा पार्ट कटिंग करताना जास्त उंची घेतो. तर चला मागचा पार्ट पण कटिंग झाला, असं एकावर एक ठेवून कटिंग केलं, ही जी माहिती घ्या.
शकता मी पुढचा पार्ट पार्टवरच आखून घेतलं आणि पाठीमागचा पार्ट पण पाठीमागच्या भागाचा मी आखला म्हणजे मुंडा, आणि सगळे आकार पुढच्या पा पार्टचंच मी ठेवले, फ्रंट पार्टचंच ह्याच्यावर फॅब्रिकवर अस्तरवर मार्किंग केलेलं आहे. तर आता आपल्याला कटिंग करायचं आहे पुढच्या पार्टचा. मागचा पार्ट काढला, हाच पार्ट ठेवून तुमच्या समोरच. तर थोडा पुढचा भाग ना, तर बघू शकता तुम्ही हे आहे. आणि आता क्रॉस पट्टी आपल्याला काढायची आहे. चिमण्या बघा आमच्या इथं, तर बघू शकता तुम्ही. आता मी गळा काढणार नाही, आता गळा कपड्यावर. तर तीन पार्ट आपले निघले. गायला बघत बघत करावं लागतं ना, बाजूचे काढायचे ते. आता बाजू आपल्याला दहा इंचाची बाजू आणि डिझाईन आहे बाजूला, ठीक आहे. तर बाजू कटिंग करायचे, त्याच्या आधी कपडा सरळ करून घेणार. हे बघा, एकसारखा कपडा करून घेतला. चौतीसच्या छातीचा बाजू आहे आपल्याला, अकरा इंचाची बाजू आहे, दहा इंचाची बाजू आहे, तर एक इंच वाढवून घेणार आहे. तर चार फोल्ड डबल बाजू काढायची. तर आता ही पहिलंच डबल फोल्ड होतं ऑलरेडी, तर हे डबल फोल्ड अजून केले म्हणजे चार फोल्ड पदरी केलाय कपडा. आणि जे आपल्यापाशी आहे ना हे बघू शकता, अजून एक बार थोडंसं कटिंग करायचं.
बाजू कटिंग करायला मी कपडा घेतला आहे, कारण चौथी छाती आहे जी, म्हणून नऊची मी हे ठेवले गोल राऊंड बाजूची. तर बाजूची उंची बघा दहा इंच आहे. मी शिवलेलं ब्लाऊज त्यामुळे लगेच कळतं. इथून पुढं दहा इंच एक इंच आपण प्लस करू, अकरा इंच घेऊ. दहा इंचाची बाजू आहे तर अकरा इंचावर मार्किंग करून घेऊया. तर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ का नाही मी टाकते तुम्हाला. ती फिश आकाराचा आपल्याला आज कटिंग करायचा आहे. बाजू फिश आकार कसे द्यायचे हे तुम्हाला मी पूर्ण मार्किंग दाखवते. तर चला दहा इंच आहे आणि पुढचा दंड घेर पण तुम्हाला सांगते, दंड घेराचं पण माप. हे दंड घेर असं ठेवायचं, कळत नसेल आपल्याला म म्हणजे ब्लाऊजवर कसं घ्यायचं, असं दंड घेर ठेवायचं. तिथं फिटिंग आहे तिथे एक मार्किंग आणि बाजूचं जेवढं कपडा आपल्याला जास्त वाढवून ठेवायचा, त्या प्रकारे वाढवून घ्यायचा. आणि हे पूर्ण म्हणजे बाजू कटिंग कशी केले, फिश आकार देणार आहे मी आज. खूप सिंपल आणि सोपी आणि खूप म्हणजे खूप छान शिकवणार आहे मी. आणि हा व्हिडिओ स्पेशल खास तुमच्यासाठी टाकणार आहे बाजूचा सेपरेट. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी इथं सांगत आहे, पण <clears throat> हे बघा इथून इतकं सिंपल आणि माप कशी घेतले पूर्ण सांगणार आहे. चौतीस छातीचा आहे ब्लाऊज. तर मी असे बघा फिश आकार कसं द्यायचं, फिश आकार दिल्यानंतर का नाही बाजूमध्ये कुठेही प्लेट्स नाहीतर झोळ वगैरे काही येत नसतं. तर हे बघू शकता मी आता फिश आकार देणार आहे आणि हा व्हिडिओ टाकते. आणि ह्याच तुम्हाला ज्याला घावत नसला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल. आणि आज अजून दुसरं शिका तुम्ही, हे शिकणार कमी कपड्यात फुल बाजू. आता इथे आपण अस्तर कटिंग करतोय ना, बघा फिश आकार असा दिलेला आहे. तर अजून थोडंसं मार्किंग आपण अंडरलाईन करून घेऊ. अंडरलाईन करून घेतल्यानंतर बी फिश आकार व्यवस्थित दिसत नसेल, पण कटिंग करताना लक्ष ठेवायचं आहे आपल्याला. कटिंग करताना मात्र हात फिरवून व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. तर चला बाजू कटिंग करत करत सांगते. हे बघा असं करायचं आहे कटिंग, एकदम व्यवस्थित फिरवायचं. बाजूमध्ये मेन आहे जो कटिंग करतो तिथंच आपण इथं कटिंगमध्येच पाया जसं घराला चुकला की पूर्ण घरच खराब होतं तसं इथं असतं. जसं बाजूचं पहिलंच अस्तरवर व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं, त्याच्यानंतरच ब्लाऊज घालण्यात साडी कितीही सस्त स्वस्त असली आणि चांगली नसली तरी ब्लाऊजवरूनच सगळा सुंदरता लुक दिसतो. हा ठीक आहे ना. तर चला फिश आकार बघा मी कसा दिलेला आहे, ओपन करून पण दाखवते. साडी खूप स्वस्ती असली तरी ब्लाऊज जर परफेक्ट फिटिंगमध्ये वगैरे बसला तर साडी पण लुकिंगमध्ये खूप छान दिसते. हे सर्वच ताई लोक माझी सा ब्लाऊज शिवून घेऊन गेले तर इतका आनंद होतात ना त्यांना. तर बघा अशी फिश आकाराची मी बाजूची मार्किंग अंडरलाईन करून कटिंग करून दाखवली. तर असं फोल्डिंग करून दहा इंचाची बनणार आहे आपली बाजू.
बाजू वगैरे सगळे कटिंग बघून घेतलेलं आहे. आता मी कपड्यावर कटिंग करते, कारण आपल्याला ना बाजूवर डिझाईन हवी आहे, त्यामुळे बाजू परत घेऊ. आणि पाठीमागचा भाग वगैरे कटिंग करायचा आहे मला. तुम्हाला हे शिकवते कमी कपड्यात कसं कटिंग करायचं. ठीक आहे, पॅटर्न काढल्यासारखं आपण अस्तर काढून घेतलेला आहे. आणि काय करतो माहिती आहे का, आपण असे ब्लाऊज ठेवतो. इथं ठेवला की इथं दुसरा पार्ट ठेवला ना पुढचा, मग तो ना बरोबर बसत नाही. आपण असा जरी ठेवला असा, हे का असा, तर आपला कपडा वाचत नसतो. तर बघा आता कपडा किती एवढासा राहिला ना, तर ह्यात बाजू बसत नाही. त्यासाठी आपल्याला करायचं आहे काय, आता तुम्हाला सांगते मी. ए क्या चल रहा है भाई?
हे बघा, मी तुम्हाला दाखवते. आता हा आपण पार्ट ठेवला, ह्या पार्टला ना व्यवस्थित आपल्याला एकदम ब्लाऊजचा कपडा कसा आहे तो बघून घ्यायचा आहे. थोडा जरी तिरका झाला तर ब्लाऊज नक्कीच आपला तिरका होऊन बसतो, ठीक आहे, बसत नसतो कुठं ना कुठं. तर त्यासाठी हे बघा कपडा किती वाचतोय तो बघा. हे बघा इथं असं ठेवला आपण, ठीक आहे, असं ठेवला. हां हां वेळ लागतो दिमाग, कारण आपल्यावर विश्वासानं साडी ब्लाऊज देतेत, तर आपण पण चांगले लक्ष देऊन आपण पण काय शिकतो ह्यातून, आहे का नाही. आपण पण शिवायला दिलं की आपलं पण एखाद्यावर विश्वास ठेवूनच दिलं असतं नाही. तर हो का कपडा किती वाचतोय बघा आता तुम्ही, एवढा पूर्ण असा वाचला आणि हे सगळं वाचल. तर असे आपल्याला ठेवून का नाही डायरेक्ट कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता मी कटिंग करून घेते. फ्लाईट खूप येतात ना, त्यामुळे मला स्टॉप करावा लागतो अधूनमधून, तुम्हाला आवाज पण येत नसतो आहे नाही, त्यामुळं हे बघू शकता तुम्ही एकदम लक्ष देऊन कटिंग करायचं. थोडं वाढवूनच कपडा अर्धा अर्धा इंच सव्वा सगळीकडून सोडायचा, पाऊण इंच तरी सोडायचा कपडा, म्हणजे का नाही आपल्याला इकडं तिकडं होतो कपड्यामध्ये, म्हणून जो मेन फॅब्रिक असतो तो वाढवूनच ठेवायचा, ठीक आहे. कधी पण आज तर तुम्ही परफेक्ट कटिंग करून घ्या, पण मेन फॅब्रिक असतो तो वाढवूनच ठेवायचा कधी पण. हे बघा आता आपलं सगळं झालेलं आहे कटिंग असं. तर आपल्या बाजूला माझ्या डिझाईन आहे, तर हे सगळे पार्ट कटिंग करून झालेले आहेत, क्रॉस पट्टी वगैरे. आता बाजूचं बघते मी, बाजू बसते का ह्याच्यात, पाहू म्हणजे पाहू शकता तुम्ही, थोडासा म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम येत आहे ब्लाऊजमध्ये, म्हणजे बाही थोडासा कमी वाटतोय, काही जॉईंट लावायला नको आहे इकडं तिकडं. तर कटिंग करून घेते. हां, वाढतं ठेवायचं, आपल्याला डिझाईन बनवायची आहे, ती पण खा खांद्यावर आहे गोल.
हे बघा, इथून कटिंग करून घेते. तर चला फटाफट शिवायला स्टार्ट करते. कसला डिझाईन पाहिजे बोलले ना, तर किती रुंद ती एवढी म्हणजे किरकोळ आहे. मी बघितली सव्वा एक म्हणजे दोन इंचाची मी अशी टाकून बघितली, तर एवढाच मला गोल राऊंड तिला ठीक वाटतोय, कारण ती अशी आहे, हे का ना. चला शिवून दाखवते ब्लाऊज.
फायनली आपला ब्लाऊज बनवून असा रेडी झालेला आहे. दंडाला मी असं राऊंड कटचा त्याने जसं कस्टमर बोलते तसंच मी शिवून देते. तर कस्टमर इतकी आनंद झाली, पोस्टिंग चालली तर मॅडम म्हणली आज जागोजागी वेलफेअरमध्ये, फॅमिली वेलफेअरमध्ये तुझाच ब्लाऊज घालेन, तुझी खूप आठवण येईल मला म्हणली. मी पण म्हटलं ती पण खूप छान आहे, चांगली आहे मनानं. तर म्हटलं ठीक आहे मॅडम म्हटलं. आणि फायनली खूप खुश झाली बरं का, खूप आनंद. आणि थोड्याच कपड्यामध्ये शिकला का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. थोड्याच ह्याच पर पद्धतीने जर कटिंग केले तुम्ही, मी जसं सांगितलं, कमी कपडा असला तरी आपला ब्लाऊज परफेक्ट बसतो मग फुल बाजूचा. तर बाही कटिंग आणि ब्लाऊज कसा वाटला नक्कीच.